शेतकऱ्यांसाठी 23 जूनच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. शेतकरी दिवसभर महाई सेवा केंद्रावर, सर्व्हर डाऊन, eKYC होईना. संपूर्ण यंत्रणा कार्यान्वित केली खरी, मात्र सर्व्हर बंद असल्याने शेतकरी महसूल यंत्रणा व महा eKYC केंद्रावर दिवस वाया गेला. 2 दिवसात 125 शेतकऱ्यांची KYC. शेतकऱ्यांना भूमिहीन करून शक्तीपीठमधून ठेकेदारांचे हित. राज्यातील 12,589 शेतकऱ्यांना भूमिहीन करून केवळ काही ठेकेदारांना हितासाठी शेतकऱ्यांची माती शक्तीपीठ महामार्गाला लादला जात आहे. किसान सन्मान निधी परत घ्या, पण निर्यात बंदी उठवा, शेतकरी प्रतिनिधींसह अर्थतज्ज्ञांची केंद्रीय अर्थमंत्र्यांकडे मागणी. खुली निर्यात, शेतीला शाश्वत निधी, शेतकऱ्यांना पुरेसा पाठपुरवठा, खतांचे अनुदान थेट शेतकऱ्यांना देणे अशा मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत. सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांचे औपचारिकीकरण करण्यासाठी केंद्र शासन सहित पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना राज्यात 2021 ते 2025 दरम्यान राबवण्यात येत आहे. पेरणीवेळीच DAPची टंचाई, पर्यायी खते वापरण्याचे कृषी खात्याचे शेतकऱ्यांना आवाहन. शेतकऱ्यांच्या पैशाबाबतच्या उत्तरासाठी अखेरची संधी, वस्त्रोद्योग मंत्रालय CCIला उच्च न्यायालयाची नोटीस. भेसळ बिया प्रकरणी व्याजासह भरपाई द्यावी, ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे आदेश, कंपनीला मोठा दणका. एका खासगी सोयाबीन बियाणे उत्पादक कंपनीने शेतकऱ्याला सोयाबीनचे भेसळयुक्त बियाणे दिल्यामुळे जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाने दणका दिला. सोयाबीन तुरीत बियाणे बदलाचे प्रमाण कमी. राज्यातील स्थिती मका बाजरीचे 100% प्रमाण. नवीन वाणांच्या बियाण्यांचा वापर करून उत्पादन अधिक घेण्याचे तज्ज्ञांचे आवाहन केले. आळेफाटा येथील बाजार समितीत कांद्यास मिळाला 381 रुपये प्रति क्विंटल भाव.
अशाच दररोज शेतीविषयक दैनंदिन नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.